बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत आमच्या विचाराचे सदस्य निवडून दिला तर तुम्हाला विकास निधीसाठी कुठेही जाण्याची गरज नाही, असं वादग्रस्त वक्तव्य पुन्हा एकदा नितेश राणे यांनी केलंय. विकास निधीच्या चाव्या आमच्याच हातात आहेत. आम्हीच त्या चाव्या फिरवतो, निधी वाटतो आणि आम्हीच निधीचे दरवाजे बंद करतो. त्यामुळे आमच्या विचाराचे सदस्य निवडून दिलात तर विकास निधीसाठी कुठेही जाण्याची गरज नाही. मात्र या निधीचे दरवाजे कसे बंद करायचे हे सुद्धा आम्हाला बरोबर माहिती आहे, असा इशारा पालकमंत्री नितेश राणे यांनी वेंगुर्ला येथे पक्षप्रवेश कार्यक्रमात दिला. तुम्हाला भरभरून निधी देण्याची जबाबदारी माझी आहे, पण त्यासाठी आमच्या विचाराचे सदस्य निवडून देण्याची गरज आहे. आमच्या विचाराचे सदस्य निवडून द्या आणि बिनधास्त राहा, असंही वक्तव्य पालकमंत्री नितेश राणे यांनी केलंय.
आमच्या आळेरी जिल्हा परिषदेच्या कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्ताने आज आम्ही सगळेजण आपल्या इथे उपस्थित झालेलो आहे. सर्वप्रथम उबाठा आणि अन्य पक्षातून आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये जे दोन प्रमुख सरपंच असो, त्यांचे उपसरपंच आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी जे आमच्या परिवारामध्ये प्रवेश केला आहे त्यांचं मी मनापासून या परिवारामध्ये स्वागत करतो. दोघही जणांनी आपली इच्छा व्यक्त केली, विचार मांडले आणि भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये त्यांना का यायचं ह्या बाबतीमध्ये त्यांनी विचार आपल्या समोर मांडलेले आहे. आज आपण आमच्या पप्पू परब यांच्या, आमच्या मंडळ अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली हा जो जिल्हा परिषदेचा मेळावा आपण जो घेतोय, आमच्या भारतीय जनता पक्षाचे सगळेच कार्यकर्ते आज इथे समोर उपस्थित आहेत. आणि जसं आमच्या मनीषजींनी सांगितलं, आमच्या पप्पू परबजींनी सांगितलं आणि सर्व माझ्या सहकाऱ्यांनी उल्लेख केला की ह्या आळेरी जिल्हा परिषदेमध्ये येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये, मग जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये घराघरामध्ये कमळच फुललं पाहिजे या दृष्टिकोनातून हा मेळावा अतिशय महत्त्वाचा आहे.
आलेले सरपंच असो किंवा लोकप्रतिनिधी असो, या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून या भागाचा विकास करणं यासाठी आपण पक्ष निवडता, लोकप्रतिनिधी निवडता. आपल्या गावातला सरपंच सक्षम असला पाहिजे, जेणेकरून तो गावाचा विकास करेल, गावाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोहोचवेल आणि एक आदर्श गाव तयार करेल. यासाठी आपण सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीचे लोकप्रतिनिधी आपण निवडता आणि मतदार म्हणून, नागरिक म्हणून आपल्या सगळ्या जणांचा एवढीच साधी अपेक्षा असते की मी ज्याला सरपंच म्हणून निवडून दिलाय, मी ज्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिलाय, मी ज्याला पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून दिलाय, त्यांनी माझ्या गावासाठी विकास निधी आणावा, विकास करावा, एवढी साधी सरळ अपेक्षा आपल्या सगळ्या जणांची असते. मग त्याच्यामध्ये कोणीही तुम्हाला काय कारण दिली, तुम्हाला अरे बाबा तुला पद दिलाय ना, आता तू काम कर, त्याच्यावर किंतु परंतु असं निर्माण करू नकोस. म्हणून अशा पद्धतीच्या जेव्हा निवडणुका असतात, त्याच्या प्रचार सभा असतात, त्याच्या संवाद मेळावे असतात, तेव्हा आपण सगळ्या जणांनी एवढाच विचार करायला हवा की आज देशात, राज्यात आणि आपल्या जिल्हा पातळीवर माझ्या गावाचा विकास करायचा असेल, माझ्या जिल्हा परिषद मंडळाचा विकास करायचा असेल तर कोणाची क्षमता आहे, कोण करू शकतं, कोणाकडे विकास निधी आहे, एवढा एक साधा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. प्रत्येक पक्ष आपल्या समोर येणार, मोठ्या मोठी भाषणं करणार, मोठ्या मोठ्या वल्गना देणार, तो त्यांचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये. पण शेवटी मतदार म्हणून तुम्ही ज्यालाही जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडाल, ज्यालाही पंचायत समिती सदस्य म्हणून निवडाल, त्याच्या खांद्यावर तुम्ही ह्या भागाची जबाबदारी आणि विकासाची जबाबदारी तुम्ही टाकत आहात, पाच वर्ष तरी टाकत आहात. आता हे माझे जे दोन तरुण सहकारी जे सरपंच म्हणून निवडून आले, त्यांनी पण हाच विचार केला की बाबा मी गावाचा तर सरपंच निवडून आलो, पण मला माझ्या गावाचा जेव्हा विकास करायचा असेल तर मग मी ज्या पक्षाचा सदस्य आहे त्या पक्षातले ना आमदार ना खासदार, बाबा थांब ना, फॅन कशाला चालू करतो मध्ये, ना आमदार ना खासदार कोणच नाही, तर विकास निधी आणू कुठून, कसे आणू शकतो मी? माझ्या नेत्या मंडळांमध्ये माझ्या त्या संबंधित पक्षामध्ये क्षमता नाही. म्हणून त्यांनी दूरदृष्टीचा विचार केला की नाही, मी माझ्या इकडच्या गावातल्या जनतेने मला जर सरपंच म्हणून अगर तिथे बसवलं असेल तर मी अशा पक्षाचा हात धरला पाहिजे जो उद्या मी अगर त्यांच्याकडे निवेदन आणून दिलं तर ते माझ्या गावामध्ये विकास निधी आणू शकतील, त्यांच्यामध्ये तेवढी क्षमता आहे, त्यांच्याकडे तसे लोक आहेत, नेते आहेत. अशा पद्धतीचा निर्णय त्यांनी नजरेसमोर ठेवला आणि आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. हा विचार तुम्ही प्रत्येकाने ठेवला पाहिजे आणि लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. आज भारतीय जनता पक्षच का, आम्ही काय कोणावर टीका टिप्पणी करण्यासाठी इथे हा मेळावा घेतलेला नाहीये. कोणाची दुसऱ्याची रेष कमी करायची आणि आमची आम्ही आमची करायची असं नाही. दुसऱ्याची रेष न कमी करता आम्ही स्वतःची रेष कशी वाढवू शकतो ह्या दृष्टिकोनातून हा मेळावा आमच्यासाठी महत्वाचा आहे. म्हणून मतदार म्हणून, नागरिक म्हणून, कार्यकर्ते म्हणून तुम्ही ही तुलनात्मक परिस्थिती नजरेसमोर ठेवली पाहिजे. दुकानामध्ये गेल्यानंतर सर्वात चांगला मोबाईल कसा विकत घेता? तडजोड करता का त्याच्यामध्ये? नाही तडजोड करत. त्याच्या ज्या मोबाईलमध्ये तुम्हाला आवडणारे सगळे विषय आहेत ते बाबा तुम्ही सांगा, बाबा हात गेले आणि खिशात टाकता आणि मग चालू होऊन जाता. आजकाल काय एका मोबाईलवर थांबत नाही, दोन दोन तीन तीन मग असे खिशा असे दाबायला लागतात फोन लावले बाजूला. पण तो जसा निर्णय आपल्यासाठी महत्वाचा आहे तसा लोकप्रतिनिधी निवडत असताना त्या नेत्याच्या मागे कोण नेमकं उभा आहे, तो ज्या पक्षाच्या वतीने आमचा हा मेळावा घेतोय त्या पक्षाची देशाची आणि राज्याची आणि जिल्ह्याची काय परिस्थिती आहे हा सगळ्याचा विचार करून खरं म्हटलं तर तुम्ही हा निर्णयावर आज आला पाहिजे, आज आला पाहिजे. आज देशामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान म्हणून गेली दहा वर्ष आपल्या देशाला फक्त नेतृत्व करत नाहीये, पण आज जगाच्या पाठीवर सर्वात प्रगत देश किंवा सर्वात प्रगतशील लोकशाही देश कुठला असेल तर अभिमानाने लोक भारताचं नाव घेतात. हे आदरणीय मोदी साहेबांनी गेले असंख्य वर्ष इथे केलेलं आहे. आज असंख्य योजना ज्या मोदी साहेबांच्या आहेत, केंद्र सरकारच्या आहेत. आता मी हात वरती करायला सांगितलं, बाबा कोण कोण मोदी साहेबांच्या योजनांचे लाभार्थी आहेत, सगळ्या जणांचे हात वरती जातील. बघा एका ताईंनी केलं पण हात वरती. म्हणजे विचार करा, प्रत्येकाच्या घरामध्ये असं एकही सिंधुदुर्गामध्ये महाराष्ट्रामध्ये घर नाही ज्याच्या घरामध्ये मोदी साहेबांच्या योजनांच्यामुळे त्या घराची दिवाळी गोड झाली नसेल, असं जिल्ह्यातला एक पण घर आपल्या जिल्ह्यात नाही, एक पण जिल्ह्यात नाही. तसंच राज्य सरकारमध्ये आज आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचं नेतृत्व करत आहेत. ते दोन हजार चौदा ते एकोणीस मुख्यमंत्री होते, आता गेली अकरा महिने तुम्ही बघा राज्यासाठी कुठले वेगवेगळे महत्वाचे चांगले निर्णय घेत आहेत. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मीही त्यांच्याबरोबर काम करतो. म्हणून तुम्ही निर्णय घेत असताना की बाबा आमच्यासाठी कोण विकास करू शकतो, आता गावासाठी तुम्हाला विकास निधी आणायची कशी आणणार सांगा मला. तुम्ही तुम्ही निवेदन देणार, समोर पालकमंत्रीकडे तो विषय जाणार, तुम्हाला ग्राम विकासचा निधी अगर पाहिजे असेल ज्या माध्यमातून जिल्हा परिषदचा विकास होतो. आता आमच्या नाईक मॅडम ज्या सदस्य पण होता, सभापती पण होता, अध्यक्ष पण होता, बरोबर आहे.
आता त्यांना विचार, अनुभव विचारा, त्यांना अगर निधी पाहिजे असेल तर संबंधित पालकमंत्र्याकडे जाऊन, संबंधित ग्रामविकास मंत्र्याकडे जाऊन हातात निवेदन देऊन मग त्यांना त्यांची विकास निधी आणायला लावा. तुमच्या सरपंचाला अगर निधी हवी असेल तर त्यांनी पालकमंत्र्याच्या जिल्हा नियोजन निधी असो किंवा ग्रामविकासचे पंचवीस पंधरा असो, या सगळ्या हेडच्या खाली त्यांना त्यांच्या गावाचा विकास ते करू शकतात. आता ही जेवढी पदं तुम्हाला मी सांगितली, पंतप्रधान, मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, पालकमंत्री, हे कुठल्या पक्षाचे आहेत? गळ्यात दिसलेल्या पट्ट्यातले पक्षाचे आहेत ना, भारतीय जनता पक्षाचे. म्हणून भारतीय तुमच्या गावाच्या जिल्हा परिषद गटाचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही, हे तुम्हाला समोर सांगायला प्रयत्न करतो. शेवटी आज त्यांनी आमच्या उबाठावरून आलेले जे सदस्य आहेत, आता त्यांना लगेच फरक जाणवेल. अरे कालपर्यंत निधी मागायचो मिळायचंच नाही, आता अचानक झाडावरून फळं पडायला लागलेली आहेत, फळा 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 निधी येते आहे, लवकर लगेच माझे अधिकारी फोन उचलतायत, लगेच पाहिजे तेवढी निधी मी माझ्या लोकांसाठी वाटू शकते, लगेच त्यांना फरक जाणवेल. विचार करा, सरपंच आमच्याकडे प्रवेश केल्यानंतर अगर गावाचा विकास करण्याची जबाबदारी आमची असेल तर तुम्ही आमच्या विचाराचा अगर जिल्हा परिषद सदस्य दिलात, पंचायत समिती सदस्य दिलात, तर तुम्हाला कुठेही न जाता भरभरून निधी देण्याची जबाबदारी ही माझी असेल, हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने करतो. काय चिंता करायची गरज, चाव्याच आपल्या हातात आहे. आपण चावी मारतो, फिरवतो, मग निधी वाटतो आणि परत दरवाजा बंद करतो आणि गप्प बसतो. एवढं सरळ सोपं समीकरण आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून या त्या त्या पद्धतीचा निर्णय तुम्ही लोकांनी घेतला पाहिजे, हाही आव्हान तुम्हाला ह्या निमित्ताने मी करेन. नाहीतर इकडे तिकडे उगाच चुकीचं काय झालं मग काय होणार बाबा, मग मनीष दळवीचा नंबर शोधायला लागणार, पप्पू परबचा नंबर शोधायला लागणार, बाबा निधी द्यायला सांग थोडी काहीतरी करायला शोधेल, मग आपण मनीषजींचा अगर मूड असला तर फोन उचलणार, नाही तर गडबड आहे की नाही. मग कशाला पाहिजे आपल्याला, याच्यापेक्षा थेट या ना, थेट आपण भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा सदस्य अगर ते निवडून, आमच्या राजूजींनी कसं उल्लेख उद्या इतिहासच सांगेल, आमचा पारंपरिक मतदारसंघ आहे, पारंपरिक भारतीय जनता पक्ष म्हणून इथे आपण निवडणूक लढवतो. आदरणीय राणे साहेब म्हणून अगर आम्ही युतीमध्ये काम करत होतो तेव्हा पण राणे साहेब आळेली मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाचा म्हणून द्यायचा. आता तर राणे साहेबच भारतीय जनता पक्षाच्या मध्ये असल्यामुळे इथे येणारा सदस्य हा भारतीय जनता पक्षाचाच असेल, याच्यामध्ये कुठलाच दोन विचार नाही, कुठलाच दोन विचार. त्यासाठी आम्ही बसलोय सगळ्या गोष्टीसाठी, तुम्ही काय चिंता करू नका, काय चिंता करू नका. म्हणून तुम्हाला काय करायचंय कसं, आता आपण भारतीय जनता पक्ष म्हणून आपण प्रत्येक सद-, प्रत्येक मतदारसंघामध्ये आपला सदस्य कसा निवडून यायचा या दृष्टिकोनातून आपण काम करायला पाहिजे. ज्या भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करतायत, ज्या भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतायत, ज्या भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आदरणीय रवी चव्हाण साहेब करतायत आणि ज्या भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व आदरणीय राणे साहेब करतायत, त्याच विचाराचा सरपंच इथे बसलाच पाहिजे, जिल्हा परिषद सदस्य बसलाच पाहिजे. ह्या विचाराने आपण सगळेजण कामाला लागलो पाहिजे. एवढी बलाढ्य ताकद एका बाजूला असताना इकडे तिकडे बघण्याचा काही विषयच राहत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे म्हणून ही सुरुवात केली. आता आडेलीवरून सुरुवात केल्यामुळे आडेलीतून मिळाले पाहिजे हे सांगून जातो. कारण मग निधी देत असताना लीडचं मोजमापन होणार, ज्याची लीड सर्वात जास्त त्याला सर्वात जास्त विकास निधी, हे आज सांगून तुम्हाला जातो. काय मागे पुढे बघणार नाही, त्याच्यावर पण टाळ्या नाही पडल्या तर निधी मिळणार नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी तुमच्या नजरेसमोर असल्या पाहिजे. काम करणारे कोण, काम करणारा पक्ष कोण, त्याचं नेतृत्व कोण करतं, हे तोलमापन करा ना बाबा जरा. म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्या नजरेसमोर ठेवण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करत होतो. तसं आमचे तालुका अध्यक्ष ना चतुर राजकारणी आहेत, ते भाषण करत असताना सांगितलं नितेशजी जिल्हा परिषदेचे नेतृत्व हे आदरणीय दळवीजींनीच करायला पाहिजे. कुठल्या दळवी सांगितलंच नाही, म्हणजे त्याच्यामध्ये पण ओपन ठेवलाय. हा प्रफुल्ल, हे बरोबर नाही केलं. म्हणून तो निर्णय योग्य वेळी योग्य, तुमच्या मनामध्ये जो उमेदवार आहे तो तिथे दिला जाईल हा शब्द तुम्हाला देऊन जातो. हा शब्द काय तुम्ही चिंता करू नका, काय चिंता करू नका. म्हणून या सगळ्या गोष्टी आवर्जून तुमच्याशी बोलावं, संवाद साधावा. भाषण बिषण नाही, घरात बसलेलो आहे, घरात कशाला भाषण करायची गरज आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांशी बोलावं, चर्चा करावी. आपल्याला पुढची चार वर्ष आहे, या महायुतीची सरकारची चार वर्ष आहे, पालकमंत्री म्हणून चार वर्ष तुमच्या सगळ्यांच्या संपर्कात आहे, पण मुख्यमंत्री म्हणून चार वर्ष पुढे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपलं नेतृत्व करणार आहे. म्हणून आता घेतलेला निर्णय हा पुढची चार वर्ष तुम्हाला कामाला येईल ह्या दृष्टिकोनातून विचार करून तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान करावं, हाही उल्लेख मी ह्या निमित्ताने करतो. यानंतर परत एकदा माझा दौरा होईलच, तुम्हाला परत नमस्कार आणि करायला निश्चित पद्धतीने येईल. पण आज जसा ताकदीने तुम्ही इथे जमलात, आज जसा मोठ्या संख्येने इथे जमलात, तशाच ताकदीचं लीड हे आडेली जिल्हा परिषदच्या माध्यमातून मिळालंच पाहिजे हा निर्धार करून या मेळाव्याच्या इथून आपण निघावं, एवढं ह्या निमित्ताने आपल्याला सांगतो. परत एकदा आमच्या आडेली जिल्हा परिषदचे माझे सगळे स्थानिक नेतृत्व करणारे कार्यकर्ते, आमचे मंडळ अध्यक्ष पप्पू परबजी असो, आमचे निरीक्षक राजूजी असो, आमचे मनीषजी असतील, सगळ्याच माझ्या प्रमुख नेत्यांना, आमच्या नाईक मॅडम असतील, सगळ्या ज्यांनी ज्यांनी आज ह्या मेळाव्यासाठी ताकद लावली, एकत्र सगळ्यांना आणलं, त्या सगळ्या जणांचं मनापासून मी अभिनंदन करतो.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.